सगळ्यात पटकन तयार होणारी एकमेव मुलगी स्त्री <laughs> ती म्हणजे पारू.
अशी मस्तपैकी चुटकीसरशी रेडी होते आणि अशी आपल्यासमोर.
येस, मॅगी सारखी दोन मिनिटात करते म्हणजे कॉन्फिडन्स नाही तुझ्या करतेमध्ये, म्हणून त्याला राग येतो की अरे वैजूचेच लाड करते.
करते कर करते मग जरा हे. आणि तायडे बाहेरच थांबलेली आणि तिनं बघलं माझं असं ऍक्टिंग करतो करंट बसल्याची एकदम.
आमच्या सेटवर ना या बंगलोचे दोन डॉग्स आहेत इथे, सो त्यांना बकऱ्या अजिबात आवडत नाही.
सरांनी तिला अशी डोक्यावर उचलली आणि त्या रूम मध्ये पळत नेऊन गेले.
पळत घेऊन गेले, ती वाचली नाही तर मग मटण होतं सेटवर. <laughs> ती असं ना फक्त पाण्यात घालायची असते. तो गुंतलाय त्याच्यात. पारू तिथे गेली तरी चालेल.
मग बॅट बॉल खेळीन.
तायडेला थांबवायला
तायडेला थांबवायला मग काय
काय नाही, तायडे गेली तर मी सुटलो, माझी मज्जा आहे.
त्या सकट आम्ही असं दोघं उलटे पडलो.
उलट
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर सध्या आम्ही आलो आहोत साताऱ्यामध्ये पारू या मालिकेच्या सेटवरती आणि पारू माझ्यासोबत आहे. पारू गोड गोजिरी दिसते, अशी छानपैकी मस्तपैकी दिसते आणि आता पारूचा लुक पण बदलणार आहे असं मला कळलंय आता मालिकेच्या सेटवर आल्यावरती. काय खरं काय आहे यामधलं आणि पारूला कोणता लुक आवडलाय?
अर्थात हाच लुक आवडलाय, कारण सगळ्यात पटकन तयार होणारी एकमेव मुलगी स्त्री <laughs> ती म्हणजे पारू. कारण की सगळ्यांना बिचाऱ्यांना ग सकाळ सकाळी आले की पटकन साडी नेसा, मेकअप करा, असे हेअर करा, त्यामध्ये फार वेळ जातो आणि त्यांचे पेशन्स खरंच खूप चांगले आहेत. ते फार पेशन्सली ते बसतात आणि ते रेडी होतात. पारूचं असं की परकर पोलकं चढवलं, मेकअप थोपला, थो थोडासा केस झाले की झालं रेडी.
अशी पारू फटकन आणि अशी मस्तपैकी चुटकीसरशी रेडी होते आणि अशी आपल्यासमोर.
येस, मॅगी सारखी दोन मिनिटात.
बरं, पारूचा भाऊ मागून बघतोय, बोलवशील का?
येस गणू ये
ये ये.
बसा.
काय रे लाडका भाऊ आहेस असं म्हणते ती, खरंच लाडका भाऊ आहेस का रे तिचा?
हो
हो बघा कश
कशा कशामुळे लाड काय काय करते मी असे लाड करते का तुझे?
लाड करते का ताई तुझी?
करते
करते म्हणजे कॉन्फिडन्स नाही तुझ्या करतेमध्ये.
कर करते पण ती माझ्यापेक्षा जास्त वैजू प्रेम करते म्हणून करते मग जरा हे.
हा, म्हणून त्याला राग येतो की अरे वैजूचेच लाड करते. पण ऑफ the screen बघायला गेलं तर तोही वैजूचे प्रचंड लाड करतो.
हो.
इनफॅक्ट तिला कसं खेळवायचं, तिच्याशी कशा गप्पा मारायच्या, तिला काही त्रास होत असेल तर सगळं काम डिपार्टमेंट ह्याच्याकडे असतं, तो तिला प्रॉपरली हँडल करतो.
किती गोड आणि
येस,
होय.
कशी काय हँडल होते तुझ्याने, म्हणजे आम्हाला
म्हणजे तिला काय खायला द्यायचं म्हणजे ती गप्प बसेल, तिला आता भूक लागली का हे सुद्धा याला कळतं.
काय कोणतं सायन्स आहे याच्या मागचं?
<laughs> काय नाही, मी एक बहात्तर बाळू नावाची फिल्म करत होतो. त्यात पण एक एवढं मोठी बकरी होती, ती फक्त गहू खायची. मग त्यावर मला कळलं ही पण गहू खात अस गहू गहू
काय खायची?
गहू.
हां,
मला त्यावर कळलं वैजू पण खाईल गहू. मी एकदा टाकून बघितली, खरंच खायला लागली ती.
किती मस्त.
येस.
आणि हा लाडका भाऊ म्हणजे अ, सी स्क्रीनवरती तरी मस्तपैकी तुमची पेअर दिसते की जी काय नोकझोक चालू असते, वैजूला पकडून असो, वैजूच्या व्यतिरिक्त असो, मस्तपैकी नोकझोक चालू असते.
येस.
पण ऑन इथे सेटवरती काही मस्ती चालू असते का? काही झाली आहे प्रँक वगैरे ताईसोबत?
सेटवर तर मस्ती चालूच असते, पण मी सेटवर आलो होतो एके दिवशी, मी हॅकरचा मास्क घालून आलो होतो आणि तायडेला भीतीच दाखवली होती.
घाबरवतो, दरवाजाच्या मागे लपून भॉक करतो. मग मला पण बदला घ्यायचा असतो, मीही तेच करते.
एकदा तर काय झालं, मी वॉशरूमला जाऊन आलो आणि तायडे बाहेरच थांबलेली आणि तिनं बघलं, माझं असं <laughs> असं
<laughs> आणि तो काय करतो माहितीये का, त्याने बघितलेलं असतं की अरे ही मला भॉक करणार आहे, तरी सुद्धा तो तितक्याच एनर्जीने रिॲक्ट होतो <laughs> आणि तो घाबरतो.
ऍक्टिंग.
ऍक्टिंग. <laughs> आणि काय काय करतो, काय काय खातो
आणि काय काय करतोस?
आणि हो, आणि मॉनिटरपाशी बसलो असतो ना, डी ओ पी सर आहेत ना, त्यांनी असं हात लावलं ना मला की अशी ॲक्टिंग करतो करंट बसल्याची एकदम.
आपण, काय आवडतं तुला,
<laughs> आणि ते
म्हणजे तू कधीही त्याला ऍक्टिंग करायला सांगतो, ऑनच असतो, क- कुठलीही ऍक्टिंग करून दाखवतो, कुठलीही.
आणि
बटनच आहे.
हो.
आणि ते मला ओव्हर ॲक्टिंगचं गोडाऊन म्हणतात.
आहेसच तू, आहेसच.
हा, नाव पडलंय.
म्हणजे हे दोन मिनिटाच्या या सेकंडमध्ये मी बोलू शकते की हा इतका चांगल्या प्रकारे ओव्हर ऍक्टिंग करू शकतोय.
<laughs> पण नाही, तो खरंच ऍक्टिंग सुद्धा खूप छान करतो.
<laughs> हा, हो हो, नक्कीच.
म्हणजे त्याला काही सांगावंच लागत नाही, म्हणजे इनोसंटली तो सगळ्या गोष्टी तो करून जातो. म्हणजे आपल्याला कसं विचार करून वाक्य घ्यावी लागतात, पण तो विचार न करता जे बोलतो ते खूप भारी असतं.
हम्म, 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 हम्म. पण खरंच सांगायचं तर वैजू आहे तुझ्यासोबत, हा देखील आहे. सोपं नाही आहे, कितीही क्यूट आणि गोड वाटत असलं तरी सुद्धा कसं मॅनेज होतं आणि कसं पै- प्रकारे ते छान गोड दिसावं म्हणून शरयूचे काय प्रयत्न सुरू असतात?
अ, आमच्या सेटवर ना या बंगलोचे दोन डॉग्स आहेत इथे. सो त्यांना बकऱ्या अजिबात आवडत नाहीत. बकऱ्या आल्या की ते बकऱ्यांना फाडतात. सो आम्हाला तो रोजचा एक टास्क असतो की वैजूला त्या त्यांच्यापासून कसं सेव्ह करायचं. सो आम्ही सगळ्यां म्हणजे सगळ्यांचंच लक्ष सेटवरच्यांचं त्या फक्त वैजूकडे असतं. म्हणजे वैजू आले की सगळं अटेन्शन तिला मिळतं. मग सगळे तिच्यावरती लक्ष देऊन असतात की अरे तो तिकडनं टायगर येतो का, तिकडनं जॉर्डन येतो का, त्या डॉगची नावं आहेत.
हम्म.
सो ती त्यांच्यापासून आम्ही तिला नेहमी वाचवत असतो. सो आम्हाला तो एक टास्क असतो, बाकी आम्हाला काही त्रास नाही होत तिचा.
एकदा काय झालं, अं, तिकडून वैजू आली, म्हणजे तिला सीन होता झाडालाच बांधलेली वैजूला, आणि तिकडून कुणीतरी त्या दोन डॉग्सना सोडलं, तर राजू सरांनी तिला अशी डोक्यावर उचलली आणि त्या रूममध्ये पळत नेऊन गेले.
सोडलं, पळत घेऊन गेले. तेव्हा ती वाचली नाही तर मग मटण होतं सेटवर. <laughs>
सेटवरती खायची पण फार चंगळ दिसते मला. म्हणजे साताऱ्यात आहात, इथे सगळं मटन चिकन सगळं वेगवेगळ्या प्रकारे काही चंगळ आहे.
येस.
ताई बनवते का तुझ्यासाठी? कारण ताई मालिकेत खूप चांगलं बनवते असं दिसतंय. ताई खरंच बनवते?
हो. ताई बनवते, ती मॅगी बनवते, तिची मॅगी भेळ खूप भारी आहे.
ती मॅगी भेळ बनवते.
आणि चिकन मॅगी.
हा, चिकन मॅगी पण बनवते ती इथं सेटवर, आम्ही खातो दोघं.
काय भारी, काय काय वा शरयू खरंच येतं मस्त असं छान.
येस, <laughs> कारण त्याला मॅगी प्रचंड आवडते, प्रचंड. ती रेडीमेड असते ना, फक्त पाण्यात घालायची असते. <laughs>
म्हणजे ही अशी आहे खरी शरयू. मालिकेत कितीही छान पारू जेवण बनवत असली तरी.
नाही, आम्ही बनवतो, भाज्या बनवतो वेगवेगळ्या प्रकारच्या. आम्ही सॅलड्स रोज खातो, अख्ख्या सेटला देतो. त्यामुळे खूप छान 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 काहीतरी पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करतो.
सो म्हणजे आताही असं आहे. पण आता पा मालिकेत ट्विस्ट येणार आहे, पारू ल- दुबईला जाते वगैरे, काय आता दुःख आहे ना?
त्याला त्याचं दुःख आहे, कारण पारू खेळत नाही ना त्याच्यासोबत.
हम्म, दुःख आहे.
त्याचं दुःख आहे की इथे असताना तू माझ्याशी खेळत नाहीस, माझ्यासोबत खेळत नाहीस, तू दुबईला गेलीस तर मग मी काय एकटाच पडणार, असं त्याचं दुःख आहे.
नाही खेळत. एकटाच पण. हो.
हा ना. मग काय काय प्रयत्न करणार आहेस का पारू मुंबईत राहावी, ते सु तुमच्याकडेच राहावी म्हणून?
हम्म, करेन.
कशाला करेल, बॅट बॉल दिले ना त्याने अजयने खेळायला, त्यामुळे <laughs> तो गुंतलाय त्याच्यात. पारू तिथे गेली तरी चालेल. <laughs>
वैजू आहे ना, वैजू.
ओहो,
हा, वैजू तर आवडत नाही ना तुला?
ऑन ऑन ऑफ स्क्रीन
हा, ऑफ स्क्रीन. ऑन स्क्रीनचं सांग, काय करशील तायडेला थांबवायला?
मग बॅट बॉल खेळीन. तायडेला थांबवायला मग काय.
काय नाही, तायडे गेली तर मी सुटलो, माझी मज्जा आहे.
<laughs>
बरं, तुझा हा किस्सा सांग ना, झोपाळ्यावर बसलेलास आणि मागे पडला होतास.
हा, एकदा काय झालं, मी कॉस्ट्यूममध्ये आधी ना- नावाचा दादा आहे तो आणि मी बसलेलो आणि त्यानं जोरात झोका घेतला, एकदम जोरात घेतला आणि ह्या झोक्या सकट आम्ही असं दोघं उलटे पडलो.
हा.
मला तर काय झालं नाही, पण त्याला खूप ओरडा बसला सगळे. <laughs>
कसले मस्तीखोर आहात ना तुम्ही खरंच.
आणि आपण बॅडमिंटन खेळतो, कुठे कुठे जातो सांग.
हो, बॅडमिंटन पण खेळतो, पण आमचं ना एक इथं खेळायला बॅडमिंटन लागलं ना, असला जोरदार वारा येतो ना.
म्हणजे जेव्हा आम्ही खेळायला लागतो तेव्हाच नेमका वारा येतो,
वाराच येणार.
वारा येतो.
त्यामुळे आम्ही आल्यापासून इथे कधीच खेळलो नाही. आम्ही खाली रूम मध्ये बॅडमिंटन खेळतो.
खेळ खेळतो हो.
पण इथे किती छान वातावरण आहे, खा बाजूलाच तलाव आहे. कधी जाणं होतं वेळ मिळाला तर का किंवा बाग इतकी सुंदर आहे.
एकदा तरी नाही. नाही
मी गेलो एकदा, पण ह्या सिरियलच्या आधी चांगलं मस्त पोहून बिहून आलो.
होऊन बिऊन आलाय, बाप रे,
ओ, पोहून आलाय म्हणजे बघ, मजा
हो.
वाव, मज्जा आहे, मज्जा आहे.
आहे, मजा आहे या मुलाची.
आणि इथे आम्ही ऐकलंय की इथे धरण असल्यामुळे इकडचे जे मोठे प्राणी आहेत ते सुद्धा इथे पाणी प्यायला येतात, म्हणजे टायगर वगैरे असं.
हो. <laughs>
सो आम्हाला एक्साइटमेंट आहे की आम्हाला बघायला मिळेल का. <laughs>
नक्कीच असं काहीतरी नक्कीच घडू शकतंय, कारण इतकं छान वातावरण आहे मस्तपैकी.
येस. तुला कसं वाटतं इथे येऊन?
खूप सुंदर, खूप सुंदर.
परत येशील?
नक्की नक्की.
नक्की? <laughs>
तेव्हा चिकन मॅगी खायला येईन मी.
Wow, okay.
<laughs> देशील ना मग खायला मला?
<laughs>
हो नक्की, तायडेला विचार माझं.
नाही, तिने बनवली की तू खायला देशील ना पण, की तुला
हो देतो.
देईन देईन,
आवडते म्हणून मग देणार नाही?
नाही देतो.
देतो देतो
बरं, तर आता ह्याने मला प्रॅम प्रॉमिस केलंय आणि शरयूने पण प्रॉमिस केलंय. सो नेक्स्ट टाइम येऊया आणि तेव्हा सांगते मी.
पक्का. Yes
So thank you so much. आणि तुमच्या मालिकेवर हे असंच प्रेम अनेकांचं राहू देत आणि पुढे जो काही ट्विस्ट येणार आहे त्यासाठी सगळेच उत्सुक आहोत.
येस.
का थोडंसं सांगायला आवडेल का त्यानिमित्ताने?
नाही, मी अजिबात नाही सांगणार. मी फक्त एवढंच सांगणार की तुम्ही पारू बघत राहा.
Thank you.
Thank you, thank you.